मुंबई महाराष्ट्र विधिमंडळाच्या सर्वोच्च सभागृहात म्हणजे विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ संपल्यानं आता विधान परिषदेतील विरोधी पक्षनेता कोण होणार याच्या चर्चा रंगू लागल्यात. सध्या विधान परिषदेमध्ये काँग्रेसची संख्या जास्त असून हे पद काँग्रेस पक्ष घेणार असल्याचं निश्चित झालंय. मात्र हे पद कोणाला दिलं जाणार हा मात्र मुख्य सवाल आहे. आमदार सतेज पाटील यांचं नाव आघाडीवर आहे. राजेश राठोड यांच्याही नावाची चर्चा आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेतेपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडनं. जुई, एकीकडे बंटी पाटील यांचं नाव आघाडीवर दिसतंय, पण दुसरंही नाव समोर येतंय, काय अधिक चर्चा?
अगदीच आपण पाहतोय प्रज्ञा की विधानसभा विरोधी पक्ष नेते जे आता होते अंबादास दानवे, त्यांचा कार्यकाळ काल संपला आणि त्यानंतर आता पुढची उत्सुकता सगळ्यांना लागून राहिलेली आहे ती म्हणजे की नेमकं कोण विधान परिषदेचा विरोधी पक्ष नेता होणार याची. खरं तर जर आपण संख्याबळ पाहिलं तर मग शिवसेना आणि काँग्रेस दोघांकडेही 7-7 आमदार आहेत विधान परिषदेवर. मात्र अंबादास दानवे यांची टर्म संपल्याने शिवसेनेची संख्या ही 6 वर येते, त्यामुळे काँग्रेस निश्चितच आघाडीवर आहे. म्हणजे काँग्रेसकडे 7 आमदार आहेत आणि त्यामुळे हे जे पद आहे ते काँग्रेस पक्षाला दिलं जाणार आहे. आणि विधानसभेचं विरोधी पक्ष नेते पद हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे असणार आहे. मात्र आता काँग्रेस पक्षामध्ये नेमकं हे पद कोणाला द्यायचं यावरून चुरस खरं तर वाढली आहे, कारण का सतेज पाटील, बंटी पाटील यांचं नाव फार आधीपासूनच चर्चेत आहे. सतेज पाटील हे काँग्रेसचे गटनेते देखील आहेत विधान परिषदेचे, त्यामुळे त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. परंतु दुसरीकडे राजेश राठोड जे काँग्रेसचेच आमदार आहेत त्यांच्या देखील नावाची चर्चा सुरू आहे. राजेश राठोड हे देखील विरोधकांची बाजू सभागृहामध्ये लावून धरतात, आपल्या पक्षाची बाजू लावून धरतात, प्रत्येक आंदोलनामध्ये देखील ते सहभागी असतात, त्यामुळे ते एक परखड भूमिका विधान परिषदेमध्ये विरोधकाची मांडतात. त्यामुळे या दोन नावांची चर्चा जोरदार सुरू आहे. आता काँग्रेस पक्षातर्फे कोणाचं नाव निश्चित केलं जाते, त्यांच्या नावाचं पत्र विधान परिषद सभापतींकडे दिलं जाते, याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद जुई या संपूर्ण माहितीसाठी.
प्रज्ञा.